नमस्कार मित्रांनो, क्रॉप इन्शुरन्सवर 72 घंटेच्या आत कसा क्रॉप हे करायचा, क्लेम करायचा, त्याचा आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहात. तर व्हिडिओला नक्की लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण पाहूया की जो पीक विमा आहे तो त्याचा क्लेम कसा करायचा.
सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन सर्च ऑप्शन येथे जायचं आहे आणि तिथं आपल्याला सर्च करायचं आहे crop Insurance, CROP, थोडीशी स्पेस द्यायची, त्यानंतर INSURANCE असंच टाईप करायचं आहे आणि सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्याला crop Insurance नावाचे ॲप्लिकेशन दिसेल. ते ॲप्लिकेशन आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे. हे इन्स्टॉल व्हायसाठी थोडा वेळ घेईल, तोपर्यंत वाट बघायची आहे आणि एक वेळेस ते इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला ते ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला ते या प्रकारचे डिस्प्ले येईल. त्यानंतर आपल्याला 3 नंबरच्या ऑप्शनवर जायचं आहे, कंटिन्यू ॲज अ गेस्ट, इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर समोर आपल्याला या प्रकारचं डिस्प्ले दिसेल. त्यामध्ये सुद्धा ऑप्शन येतील. त्यामध्ये आपल्याला 3 नंबरचा परत क्रॉप लॉस इथं आपल्याला क्लिक करून समोर जायचं आहे आणि त्यामध्ये क्रॉप लॉस इंटिमेशन हे आपल्याला याच्यावर क्लिक करायचं आहे. पहिलं ऑप्शन जे आहे ते, त्यामध्ये आता आपल्याला आपला मोबाईल नंबर, जो शेतकऱ्याने आपला मोबाईल नंबर इन्शुरन्स काढताना, पीक विमा भरताना दिलेला आहे, तो टाकायचा आहे आणि तो टाकल्यानंतर तो नंबर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला OTP send करायचा आहे, कारण जेणेकरून त्या OTPतून आपल्याला पुढची प्रोसेस करता येईल. तर असा मी हा नंबर इथं डायल केलेला आहे. त्यानंतर मी सेंड OTP वर करणार आहे आणि त्यानंतर संबंधित मोबाईल नंबरवर जो 6 आकडी OTP येईल तो इथं मी टाकणार आहे. इथं तो OTP टाकल्यानंतर आपल्याला पुढे जाता येईल. अशा प्रकारे मी आता याच्यामध्ये OTP insert केलेला आहे. त्यानंतर मी कंटिन्यू केलेला आहे. त्यानंतर आता सगळ्यात पहिला ऑप्शन आलेला आहे सीझन. तर आता आपला जो सीझन चालू आहे तो आपल्याला इथं सिलेक्टच्या ऑप्शनवर जाऊन आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर आता सध्या खरीप सीझन चालू आहे, खरीप किंवा रब्बी. खरीप हा पावसाळी असतो आणि रब्बी हा हिवाळी असतो, त्यामुळे तो आपल्याला खरीप करायचा आहे. त्यानंतर वर्ष, जे तुमचं वर्ष असेल ते सिलेक्ट करायचं आहे. 2024 चालू आहे तर मी ते केलेलं आहे. त्यानंतर स्कीम प्रधानमंत्री फसल विमा योजना हे आपण सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर स्टेट म्हणजे आपलं जे राज्य आहे ते आपण सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे आणि समोर जायचं आहे. यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे की त्यानंतर खाली do you have application पॉलिसीवर क्लिक करून ते ऑन करायचं आहे. त्यावरती जे दिलेलं आहे की तुम्ही कुठून फॉर्म भरलेला आहे, तुम्ही CSCच्या थ्रू भरला असेल तर ते करायचं आहे किंवा तुम्ही स्वतः भरला असेल तर farmer ऑनलाईन करायचा, पण शक्यतो CSCच्या थ्रू भरलेला असते लोकांनी, म्हणून CSC select करावं. त्यानंतर खाली पॉलिसी नंबर टाकून डन करायचा आहे. जो आपला पॉलिसी नंबर असेल, ऍप्लिकेशन नंबर, ते करायचा आहे. त्यानंतर समोर जाऊन पॉलिसी फ्रॉम the list, आता तुमची पॉलिसी खाली दिसली असेल त्यावर क्लिक करायची. इथं तुम्हाला सर्व डिटेल दिसेल, जे तुम्ही पीक विमा भरताना जे पिकं टाकलेले आहे त्याची सर्व डिटेल इथं तुम्हाला खाली दिसलेलं आहे. मी ते काही कारणास्तव हे ब्लर करून देतोय, परंतु तुम्हाला तुमची डिटेल पूर्ण इथं दिसेल. त्यानंतर तुम्हाला ज्या तुमचं जे पीक आहे त्या पिकाचा तुम्हाला विमा क्लेम करायचा आहे, ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर क्लेम फॉर्म ओपन होईल आणि तो ओपन झाल्यानंतर सगळ्यात पहिलं जे ऑप्शन आहे टाईप ऑफ इन्सिडन्सेस, इथं मग आपण ज्यामुळे आपलं नुकसान झालेलं आहे ते सगळे कारण इथं दिसतील, जे तुम्हाला मी डाव्या साईडला मराठीमध्ये देईल त्याच क्रमाने ते असणार आहे. आता माझं कारण आहे एक्सेस रेनफॉल, म्हणजे जास्त पाऊस झालेला आहे, ते मी त्याच्यावर कनेक्ट करणार आहोत. हे सगळे ऑप्शन पैकी तुमचं ज्यामुळे नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. माझं जास्त पाऊस हे नुकसान आहे त्यामुळे मी एक्सेस रेनफॉल असं टाकत आहे. त्यानंतर डेट ऑफ इन्सिडन्स म्हणजे कोण्या तारखेला ही घटना घडली, या घटना घडली ते आपल्याला टाकायचं आहे. आता माझा संबंधित 2 तारीख आहे, 2 सप्टेंबर, तर मी ती टाकतोय. ती सिलेक्ट केल्यानंतर ते नंतर आहे status of the crop of the type of incidence, म्हणजे कोण्या प्रकारचं तुमचं होतं तर त्याच्यामध्ये स्टँडिंग क्रॉप टाकायचं आहे. उभं जर असलं आपलं पीक आणि नुकसान झालं तर उभं टाकायचं आहे, पडलेलं असलं तर पडलेलं टाकायचं आहे. पण माझ्या केसमध्ये ते स्टँडिंग आहे म्हणजे उभं आहे तर मी स्टँडिंग क्रॉप टाकतोय. त्याच्या खाली मग एक्सेस लॉक्स इन पर्सेंटेज म्हणजे किती टक्क्यामध्ये तुमचं नुकसान झालेलं आहे ते टाकायचं आहे. मी ते पर्सेंटेज इथं टाकलेले आहे. तुम्ही पण तुमच्या पद्धतीने जितकं नुकसान झालेलं आहे तितकं तुम्हाला पर्सेंटेज टक्के तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे रिमार्क. रिमार्कमध्ये तुम्हाला काहीच टाकायचं नाही. त्या खाली आहे मग तुम्हाला अपलोड डॉक्युमेंट. आता इथं अपलोड डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे, तर त्यासाठी आधी तुम्हाला या साईडला जे हिरवं बाण दिसतोय तिथं क्लिक करायचं आहे.
तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला फोटो काढण्यासाठी आणि व्हिडिओ रेकॉर्ड करण्यासाठी परमिशन मागेल. त्यात व्हाईल युजिंग the app यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला लोकेशनची परमिशन मागेल, त्यामध्ये सुद्धा व्हाईल युजिंग the app यावरच क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा कॅमेरा ओपन होईल आणि तुमच्या नुकसानीच्या भागाचा तुम्हाला इथं फोटो घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर तुम्हाला क्लिक करायचा आहे ओके वरती आणि ओके वरती केल्यानंतर तो तुमचा फोटो जो आहे तो या फॉर्मला अपलोड होईल. त्यानंतर याचप्रमाणे खाली व्हिडिओसाठी सुद्धा आपल्याला करायचं आहे. व्हिडिओ अपलोड करण्यासाठी त्याच्यासाठी सुद्धा साईडला जे हिरवं बटन दिलेलं आहे बाण, त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावर जाऊन तुम्हाला व्हिडिओ रेकॉर्ड करायचा आहे. आपण परमिशन आधीच दिलेले आहेत, परंतु आता हा व्हिडिओ आपल्याला असा रेकॉर्ड करायचा आहे ज्या भागाचं नुकसान झालेलं आहे त्या भाग दाखवणारा व्हिडिओ आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये येईल असं आपल्याला शूट करायचं आहे. आणि शूट झाल्यानंतर इथं जे स्टॉपचं बटन आहे साईडला दिसतंय त्यावर क्लिक करायचं आहे. तो नंतर तुम्हाला स्टॉपचं बटन जे आहे त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ तुमचा सेव्ह होईल आणि त्यानंतर ओकेचं बटन केल्यावर तो अपलोड होईल. त्यानंतर तुम्हाला डन करायचा आहे आणि त्यानंतर तुमच्याला डॉकेट नंबर मिळेल. या डॉकेट नंबरचा तुम्हाला स्क्रीनशॉट काढून ठेवून द्यायचा, जेणेकरून तुम्हाला भविष्यात या डॉकेट नंबरवरून या फॉर्मची तुम्हाला डिटेल बघता येईल. याचप्रमाणे इतर जे तुमचे
विमा पिकासाठी तुम्ही विमा काढला असेल ते विमा सुद्धा तुम्ही याचप्रमाणे क्लेम करू शकता आणि याच प्रकारे तुमचा फॉर्म भरू शकता. आता जो आपण डॉकेट नंबर याआधी स्क्रीनशॉट काढून ठेवलेला आहे त्यानुसार आपल्याला आपल्या स्टेटस काय आपल्या क्लेम याचा तो चेक करायचा आहे. तर ते आपण जिथं आधी आलो होतो त्या क्रॉप लॉस स्टेटसवर जायचं आहे आणि इथं आपला डॉकेट नंबर टाकायचा आणि डन करायचा आहे. आपला हा डॉकेट नंबर टाकल्यानंतर आणि डन केल्यानंतर आपल्याला आपल्या विम्याचा स्टेटस जे आपण क्लेम केलेला आहे ते सर्व समोर दिसेल की आपला विमा काय आहे काय नाही. आता मी सध्याच ते केलेलं आहे आणि आता जो डॉकेट नंबर केला आहे त्याची माझी डिटेल दिसणार नाही, परंतु तुम्हाला तुमची डिटेल सर्व दिसेल की त्यात तुमचा अप्रूव्ह झालेला आहे की नाही काय आहे सर्व सर्व तुम्हाला दिसेल. अशा प्रकारे तुम्हाला तुमचा पीक विमा क्लेम करता येईल. धन्यवाद.